नमस्कार. तीस दिवस तीस म्हणी, दिवस सहावा, म्हण सहावी. तर आजची म्हण आहे ती जरा मावळ भागातल्या कामांवर आधारित आहे. ती अशी आहे की देव गाभाऱ्यात आला तर म्हण गोसाई औंजला गेला. आता याच्यात औंज हा शब्द आलेला आहे. औंज हा शब्द भात लावणीसाठी वापरला जातो. म्हणजे मावळ जो भाग आहे, भोर, वेल्हा, मुळशी किंवा रायगड जिल्हा जो असेल तिकडे, तर जिथे जिथे भात लावणीची कामं करतात ना, तर त्या कामाला औंज म्हणतात. आणि भात काढणीच्या वेळेस म्हणजे भात कापणी, झोडणी, मळणी, उफणणी या सगळ्या कामाला लाणी म्हणतात. आणि मावळ भागात ही शेतीची कामं खूप महत्वाची असतात, म्हणजे औंज आणि लाणी. आणि ह्या काळात इतकी गडबड असते कामाची, इतकी टिप्पर घाई असते की कोणाला मरायला सुद्धा सवड नसते असे म्हणतात, किंवा मेलेलं मढ सुद्धा झाकून ठेवतात, कारण कामं इतकी पडलेली असतात. आणि त्याच्यावरच ही म्हण आधारित आहे की देव गाभाऱ्यात आलाय पण गोसावी औंजाला गेलाय. म्हणजे काय, तर गोसावी रोज देवाची पूजा करतोय, तो देव साक्षात स्वतःहून गाभाऱ्यात प्रकटलाय आता, पण गोसायला देवाकडे बघायची सुद्धा सवड नाहीये.